मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, सध्या बऱ्याच योजना चालू आहेत, ज्यामध्ये लाडकी बहीण असेल, उज्ज्वला योजना असेल, पी एम किसान असेल असेल इत्यादी योजना सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या असो किंवा केंद्र सरकारच्या असो, यासाठी आपल्याला आधारची गरज त्या ठिकाणी लागते. अशातच मित्रांनो, सगळीकडे सध्या पी एम विश्वकर्मा ही योजना चालू आहे आणि या योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमची तुमचे आधार कार्ड त्या ठिकाणी अपडेट करावे लागते, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा ॲड्रेस सी ओमध्ये म्हणजेच केअर ऑफमध्ये अपडेट करावा लागतो. आणि मित्रांनो, आधार सेंटरवर ॲड्रेस अपडेट करायला जायचे झाल्यास पूर्ण दिवस यामध्ये जातो, खूप गर्दी आधार सेंटरवर असते आणि साईटचा देखील प्रॉब्लेम असतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आधार कार्डच्या पत्त्यामध्ये सी ओ कसा लावायचा ते सुद्धा घरी बसल्या हे आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, कोणताही स्टेप मिस न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, आपण आधार कार्डमध्ये सी ओ कसे लावायचे हे बघ. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या आधार कार्डचा तुम्हाला ॲड्रेस सी ओमध्ये लावायचा तो आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खालील जो कॅप्चा आहे तो जसाच्या तसा या बॉक्समध्ये या ठिकाणी भरायचा आहे आणि log in with O T P या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी जाईल, त्या तो ओ टी पी नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही असा इंटरफेस त्या ठिकाणी, ज्यामध्ये तुम्हाला तुम्ही ते बघू शकता या ठिकाणी document update, download Aadhaar, Aadhaar P V C या ठिकाणी तुम्हाला आधार address update या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. Address update या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस, या ठिकाणी तुम्हाला अपडेट आधार ऑनलाईन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, त्यानंतर तुम्हाला प्रोसेस टू आधार अपडेटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसेस टू अपडेट आधार या ठिकाणी या यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जो कोणता केअर ऑफ नाव तुमच्या पतीचे असेल किंवा वडिलांचे असेल ते तुम्हाला इथे लावायचे असेल ते सर्वप्रथम तुम्हाला नाव या ठिकाणी लावायचे आहे. तुम्ही वरती बघू शकता, तुम्हाला इथे ॲड्रेस जसा तसा येईल, नाव इथे टाकल्यानंतर ॲटोमॅटिकली मराठीमध्ये तुमचे नाव या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. ॲड्रेस व्यवस्थित भरून घ्या. ॲड्रेस भरल्यानंतर तुम्हाला पुढची जी स्टेप आहे डॉक्युमेंट अपडेटेशनची, यामध्ये तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता भरपूर प्रकारचे डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी अपडेट करू शकता, ज्यामध्ये वॉटर बिल आहे, ॲ वोटर I D आहे, व्हॅलिड रजिस्ट्रेशन ॲग्रीमेंट डॉक्युमेंट आहे, थर्ड जेंडर डॉक्युमेंट आहे, टेलिफोन बिल आहे, अशा प्रकारचे अनेक डॉक्युमेंट या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी राशन कार्ड आपल्याकडे अवेलेबल आहे, तर आपण या ठिकाणी राशन कार्ड या ठिकाणी जोडणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी राशन कार्डचे ऑप्शन या ठिकाणी बघायचे आहे. हे इथे राशन कार्डचे ऑप्शन आहे. राशन कार्डच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. राशन कार्ड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पी सीमधील कंटिन्यू टू अपलोड करून राशन कार्ड या ठिकाणी अपलोड करायचे आहे. राशन कार्ड अपलोड केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम भरलेली माहिती एक वेळ चेक करून घ्यायची आहे. माहिती बरोबर आहे काही चुकीचे आहे हे चेक करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि नंतर जे खाली खाली जे डिक्लेरेशन आहे या डिक्लेरेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डिक्लेरेशन दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी क्लोज करून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेमेंटचं ऑप्शन या ठिकाणी येईल, ज्यामध्ये तुम्हाला या हे डिक्लेरेशन ऑन करून पे यू बीज हे पेमेंट ऑप्शन निवडायचं आहे आणि मेक पेमेंटवर क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस त्या ठिकाणी येईल. असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट पेमेंट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट पेमेंटवर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंट ऑप्शन या ठिकाणी येईल. या ठिकाणी तुम्हाला स्कॅन अँड पे या ऑप्शनवर क्लिक करून क्यू आर कोड जनरेट करायचा आहे. क्यू आर कोड जनरेट झाल्यानंतर तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे किंवा पेटीएमने तुमचा हा क्यू आर कोड स्कॅन करून पन्नास रुपयांचे पेमेंट या ठिकाणी करायचे आहे. मित्रांनो, पेमेंट केल्यानंतर पंधरा सेकंदामध्ये हे ॲटो डायरेक्ट होईल. ॲटो डायरेक्ट झाल्यानंतर तुमच्यासमोर काही असा इंटरफेस या ठिकाणी येईल. असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाउनलोड नॉलेज अनॉलेजमेंट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या तुम्हाला एक नॉलेजमेंट डाउनलोड होईल. त्या नॉलेजमेंटमध्ये जाऊन तुम्ही तो नॉलेजमेंट बघू शकता. या नॉलेजमेंटमध्ये आपल्याला आपण आपल्या आधारमध्ये काय काय बदल केला, कधी केला, काय किती पेमेंट केले, पेमेंटची slip, S R N number सर्व माहिती यामध्ये आपण बघू शकतो. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता यामध्ये आपण कोणता बदल केला, काय केला, एस आर एन नंबर काय आहे, आपला आधार नंबर काय आहे, सर्व माहिती या ठिकाणी आहे. इनवाइस नंबर आहे, अमाऊंट किती पेड केली, तुमचा ॲड्रेस या ठिकाणी दाखवण्यात येईल, कोणाच्या नावाने आधार कार्ड आहे ते या ठिकाणी दाखवत दाखवण्यात येईल, कोणत्या तारखेला गेला आहे ते या ठिकाणी दाखवण्यात येईल. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमच्या आधार कार्डमध्ये सी ओ लावू शकता. मित्रांनो, हे तुम्ही घरबसल्या करू शकता. फक्त तुम्हाला पन्नास रुपयांचे पेमेंट या ठिकाणी करायचे आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक पाहिजे. फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमचे आधार कार्ड त्या ठिकाणी अपडेट होऊन तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला शेअर करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.